बघा या प्रश्नात काय सांगितलं मित्रांनो, सरळ सरळ एच पी, ओके, एच छेद पी बरोबर आहे एक छेद दोन, बरोबर. बघा एच छेद पी हा बरोबर आहे एक छेद दोन, तर सी छेद आर बरोबर काय असणार हे आपल्याला काढायचं आहे. ओके, हा छेदस्थानी दोन आहे मित्रांनो. ओके, हा एच छेद पी बरोबर एक छेद दोन, तर सी छेद आर बरोबर किती? ओके, मग आपण बघू एच आणि पी हा काय आहे. ओके, एच आणि पी एबीसीडी मध्ये बघा एच म्हणजे किती नंबर आहे मित्रांनो, हा एच म्हणजे बघा पाच सहा सात आठ, एच म्हणजे मित्रांनो आहे आठ नंबर, बरोबर. आणि एच सोबत काय आहे, एच म्हणजे झाला तुमचा आठ, आणि पी, पी साठी बघा काय आहे, पी चा बघा पाच दहा पंधरा सोळा आहे. ओके, पी चा आहे बघा सोळा नंबर, पी आहे सोळा, बरोबर. तर त्यामुळे इथे आठ आहे तर आठ, आठ दोन सोळा म्हणजे एक छेद दोन मिळाला, बरोबर. आता पुढे पण मित्रांनो त्याच प्रकारे बघा सी आणि आर काढूया. ओके, सी बघा आहे तीन, ओके सी किती आहे तीन, सी बरोबर असणार तीन, आणि आर किती असतो, ओके आर किती असतो बघा पाच दहा पंधरा सोळा सतरा आणि अठरा, आर आहे अठरा. ओके, हा आहे अठरा, मग सोडवा तीन आहे का तीन, तीन सक अठरा म्हणजे एक छेद सहा असणार. क्लिअर आहे, काय असेल सी छेद आर बरोबर असणार एक छेद सहा, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे तीन. Very good, clear.